इकडं काय चाललंय आजीचा कारभार?
आजीचं अंडी उकडली.
अंड्याची भाजी करायची चालली.
अंड्याची भाजी करायची, लाईट गेली म्हणून अंडी घेतल्यात सोलायला.
इथं ना तो म्हणसाल काळं काळं दिसतंय, तेलकट उडलंय गॅस मागं ठेवून ठेवून.
कुठं? हा ते बाहेर.
काय इथं भिंतीला, त्यामुळं काळं दिसायला लागलं. आता यात्रेला परत कलर द्यायचा, एक वर्ष होईल यात्रेला कलर दिलेला ह्याला. अशी अंडी बनवायची भाजी. अंडी उकडाय टाकले ते उकडून घेतले ते. इकडं भाकरी झाल्यात, इथं भांडी भाकरीची, इथं पिठाचा डबा आहे. चपात्या असतील सकाळच्या शिल्लक तिकडं त्या डब्यात चपात्या.
दिवाळी खाल्ली ना दुपारी त्याच्यामुळं.
दिवाळी काय संपता संपा नाही.
संपना, कोण खातं कोण नाही.
शिवराज काय घरीच राहत नाही. शिवराजला दुखण्यातनं बरं झालं ना पुळं वाटतं. गेल्या आठवड्यात त्यानं जाम केलं तर भर दिवाळीतच. तोंडातनं फोड, हाताला फोड, पायाला फोड, आणि आता बरं वाटतंय. तर आता नुसता पळत सुटलाय. आजीचे डोकं नेमकं भागातच पिकलंय.
हा ना, तिला म्हणलं मेहंदी आण मला, मेहंदी लावायची.
आता गारट्या गुरट्याची कुठं लावता बाई मेहंदी हाताने तो.
तिचा अभ्यासच उरकाना.
तिचा अभ्यास दिवसभर, उद्या शाळा भरायची तरी अभ्यासच करते. 15 दिवसात सुट्टी खाल्ली तरी तिचा अभ्यासच व्हायना.
सकाळी गुरं घालून आली. अगं अगं म्हणली, माझ्या डोळ्यात लय मोठा साबण गेला, ती भांडी तुझी तू बघ.
तिला लय कामाचा कंटाळा येतो, कसं काय माहीत.
हा, म्हणली मला लय डोळ्यात.
तिला कामाचा छंदच नाही, त्यामुळे तिला कंटाळा येतो.
हा ना, मी म्हणलं अगं मला माहिती आहे तू घासणार नाही. नाही मी घासली. म्हणलं घासली तर राहू दे. हे ताजं अंड आहे काय ना.
त्यामुळे सोलानं पटपट.
सोला त्याला मीठ टाकलं.
हे तर ना प्रचाराच्या गाड्यासारख्या फिरत्या त्या, तुम्हाला आवाज येत असेल प्रचाराचा. आता आले राहुल सुभाष कुल, इतके उशीर होते रमेश आप्पा थोरात माझ्या दौंड तालुक्यात ते येत त्यामुळं. आणि आपली चालली अंड्याच्या भाजीची तयारी.
हा.
अंड्याची भाजी टाकायची, गार लागायला लागले आता. रात्री काय झाले गंमत, रात्री आम्ही जेवलो 6:30 6:45ला स्वयंपाक झालता आणि झोपलो. तिथं पाण्याचं जार ठेवलंय, झोपलो, झोप येईना.
झोप पण येणार रात्री लवकर.
आणि मग आम्हाला परत 9 वाजताच भूक लागली, मसाले भात केलता. मसाले भातच नुसता खाल्ल्याला, आम्ही भाकरी काय जास्त खाल्ली नव्हती. मग परत ना आम्हाला लागले सकाळ सकाळ भूक, म्हणजे सकाळी नाही रात्रीच 9 वाजता. आजीनं खाल्ला चिवडा, शिवनं खाल्ली चकली, मी खाल्ली थोडी चकली, मग झोपलो.
आज म्हणलं जाऊ दे मग स्वयंपाकच उशिरा.
आज म्हणलं स्वयंपाक उशिराच करायचा, आज करायचंच नाही. गावरान अंडी थोडीच इथे इलायती अंडी चालली ती, कारण गावरान अंडीच आता घावत नाही तर कोंबडा ना असं कुडूक झाले ते, आणि डालू नसतात बोक्यामुळं, त्यामुळं.
हा ना.
आता 2-4 दिवसांना मतदान येईल, कोण येते आणि कोण राहतंय काय माहीत, कोण येईल ते येईल. काही मांडणी अशी कापले ना अर्धे कट करून लावले इथं.
आपल्या कुंडीत पण अंड मोठे आहेत, ओळखीत येईना.
कोंबड्या भाज्या आहेत ना, त्यामुळे अंडे मोठं. शिवचा चाललाय कालवा. शिव नुसता बाहेर पळायसाठी उधळातो, नुसता बाहेर साठीच वराडतो वराडतो वराडतो. त्याला नुसतं बाहेर हिंडायचं याडे.
त्याला मोठाली पोरं, बारकी कुठं पोरं लागतात.
त्याला घरात नाही थांबवत आणि फटाकडून तीन पोरं वाजवत्यातही, त्यामुळं त्याला हे होत नाही. त्याला दुखणं आलं ना, आमची सगळ्याची चांगलं जाम होती आणि दुखणं गेलं ना ते नुसता टनाटनच उड्या हाणत राहतो.
आणि ती ताज असणार.
त्याला अजिबात टेन्शन येत नाही. त्या साड्या पिको करून आणलेल्या ठेवल्या का कपाटात?
तुम्ही बघितल्याच नाहीत.
केलाय का व्यवस्थित पिको काय माहीत. पिको करणार नाही टेलरने ना.
बघितल्याच नाही. दळण केलं, दोन डबं दळून ठेवले. आता म्हणलं भाजू.
आता दीदीची उद्या भरायची शाळा, उद्या जरा लवकर उठावं लागेल, कारण आजी शिवचा घाया जुळतो दिवसभर. त्यामुळं ते मला तर दुपारीच आठवण आली, म्हणलं घरी थोड्या वेळानं, लय वेळ आपण रानातच असतो, घरी राहायलाच भेटत नाही. आमच्यात ना सुकी भाजी अशी पातळ भाजी लागते, त्यामुळे मला ते नाही खाऊशी वाटत. चटणी अंड्याची पोळ्या जरा बऱ्या वाटतात, पण ते पातळ भाजी तर नकोच वाटते.
त्याला नाही ना आवडत.
पण शिवच्या बाप्पांना लागते पातळ भाजी.
आता दोन अंडी आणते ती धार काढून, मग वाटण भाजू, मग भाजी करायला.
अशी परिस्थिती आमची. वाटण नाही भाजलं, वरी लाईट आली नाही तर वाटण बिन वाजताच आजीचा कसा पसारा मांडलाय मागं.
नाही.
कुकर, तेलाची किटली, पळपूट इथं, डब्बा इथं, घासायची भांडी इथं आणि इथं हे असं आहे परिस्थिती.
इकडं खाते चकली.
चकलीची टेस्ट बघते, मस्त झाली. मूग डाळ आणि मैदा एकच नंबर.
आणि मी इकडे चिवडा खात होते.
तू म्हणता की काय अंधार पडलाय, ह्यांना आत्ताशा खायचं ध्यान झालं.
भूकच लागली.
भूक नाही लागली. दिवसभर रानात गेल्यावर सकाळचं काय जेवत नाही, दिवसभर काय खायला भेटत नाही.
मग आता भूक लागली म्हणून मी खाते बाबा. आणि मेन म्हणजे उद्या शाळा भरणार आहे.
झाला अभ्यास का आहे
थोडा आहे.
आहे शाळा बरं सुट्टी लागत तर होईल ना.
झालं की आता 15 दिवस गेलं तरी अभ्यासच झाला नाही, आता कशाच व्हायचं आहे.
किती आज दिवस भरलेत होते मी.
हा ना,
अख्खा पेन संपवला.
पण अभ्यास झालाच नाही, होणार पण नाही.
होणार.
अशी आमच्या दिदीची.
आणि इकडं बसते आजी वाटण कशाचं.
तिथं आता बाजरी पीठ भाजून घेतलंय आणि आता थोडं लसूण खोबरं भाजून घेणार आहे आणि मग नंतर कांदा भाजून घेणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते अंड्याच्या भाजीचं मगाशीच झालं असतं, पण लाईट गेली त्याच्यामुळे मी जरा मागच ठेवलं.
आणि तर मम्मी म्हणती की शाळा भरल्यावर कसलंच काम नाही करून देणार. आहे का नाही?
अशी नाही मी म्हणली बरं का मैत्रिणींनो, नाही म्हणली.
म्हणली म्हणली.
काम केला करायचं आणि शाळेत जायचं. नुसती शाळा शिकल्याला जास्त वॉन्टेड नसतं, कष्ट करून शाळा शिकणाऱ्याला जास्त
काय काम करायचं?
मी मगाशी गेलती का नाही अंडी भरायला पलीकडं, बोंबलाची भाजी करून गरवाटा झाला ते.
शिकायचे वॉन्टेड असतं.
हम्म.
सगळ्यांच्याच पुरी कामं करतात. आपण काही शहरात नाही नुसते शाळा शाळेत नेऊन बसायचं.
मग काय करू मला आता वाटून म्हणजे एक तरी एक काहीतरी द्यायचं, एक काहीतरी द्यायचं.
तर रोज दिवाळी सुट्टी वाटत वाटतच गेली, कुठलंच काम नाही झालं. सकाळी भांडी घासली का मग?
हा अगं डोळ्याचं साबण उडा फाडक्यास विचार वाटले तर खरं काय.
नाही एकतर लय कामाचा छंद तिला, नाही एकतर काम करू वाटत पहिली गोष्ट म्हणजे.
ते आणायचं नाही झालं.
आणि शाळेचं नुसतं शाळेचं हे शाळा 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 अशी करा तरी दिवाळी सुट्टी लागल्यापासून शाळा भरली तरी अजून दिवाळी सुट्टीचा अभ्यासच करते. उद्या शाळा भराय.
काल तर सुरुवात केली.
काल कशाची 4 दिवस झाला अभ्यासच करते, एक दिवस बी पुरावा आहे ना. असं आहे दीदीचं आमच्या.
होईल उद्या.
तिला अभ्यासाचा आहे की छंद, रात्रीच्या 12 वाजेपर्यंत झोपत नाही.
आणि दिवसभर अभ्यासाला हातच लावत नाही आणि सकाळच्या 8 वाजता उठते निवांत.
आणि 8 साडे नाही गॅरंटी.
नाही उद्या लवकर उठणार, उद्या शाळेचा पहिला दिवस आहे.
उठल तवा उठली म्हणायचं. आणि ती शिवराजच्याच मागं लागते, शिवराजच्याच मागं लागते.
काय करायचं सांग पटक्यास. पटक्यास सांग मी काय काम करायचं उठलं.
ते आता उद्या सांगते, उद्या काय काय केलं ते पण व्हिडिओमध्ये सांगते. म्हणजे तुला कामाचा छंद आहे का अभ्यासाचा आहे का शाळेच्या आहे ते पण कळेल. उठते कितीला तिथून सांगते. असं आहे आमच्या दीदीचं काम, काय करावं. आज उद्या लय मला स्थान पडणार आहे, कारण आजीला शिवून घेऊन काम करायचं मग
अशी का बघते माझ्याकडं?
वसात.
काम लय करणार आहे सकाळनं, म्हणून मला आत्ताच वाटतंय मी नाही उठली तरी चालेल. उद्या म्हातारे मी आम्ही दोघी झोपतो, दोघे आम्ही झोपतो उद्या तुझ्याकडं.
एकच काहीतरी करणार हा आपण.
उद्याच्या दिवस तुझं नियोजन कशा जा तिकडं.
उद्या खाली व्याना घालून जायचं मग.
आणि आम्ही उद्या 8-9 वाजेपर्यंत झोपतो.
आणि व्याने तरी घालतात का तुम्ही माझ्या?
नाही नाही, आम्ही उद्या 8-9 वाजेपर्यंत झोपतो आणि उद्याच्या दिवस दिदी दिदी अख्खा मुख्यमंत्री कसा एक दिवसाचा असतो तशी दिदी होणार आहे गृहमंत्री एक दिवस. तिच्या तिच्या मनानं आपण बघू नियोजन.
उद्या शाळा आहे, उद्या नाही, उद्या मी पटकन उठणार 7 वाजता लवकर.
पटकन 7 वाजता लवकर, पटकन 7 वाजता लवकर.
अगं अरे 6 वाजता.
तसं दिदी आमची गृहमंत्री एक दिवस होणार आहे नक्कीच. तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये सांगेल. व्हिडिओ लय मोठा होत चाललाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
झाला.
Bye bye.